श्री गुरुचरित्र अध्याय सत्ताविसावा मराठी भावार्थ. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्री कुलदेवताय नमः. श्री गुरूंनी अनेक प्रकारे त्या ब्राह्मणांना चार हिताच्या गोष्टी सांगून त्यांचे मन वळवण्याचा प्रयत्न केला, पण ते तामसी ब्राह्मण ऐकेनात. ते म्हणू लागले, आमच्याशी वाद करा किंवा जयपत्र तरी द्या. तेव्हा श्री गुरु रागाने म्हणाले, तुमच्या अंतःकरणात जशी इच्छा असेल तेच तुम्हाला मिळो. ते मदोन्मत्त ब्राह्मण श्रीगुरूंचे खरे स्वरूप ओळखू शकले नाहीत. आपला नाश करून घ्यायला उत्सुक झाले. तेवढ्यात श्रीगुरूंना दूर वाटेने जाणारा एक माणूस दिसला. त्यांनी शिष्यांना सांगून त्या पांथस्थाला बोलावून घेतले. श्रीगुरूंनी त्या माणसाची विचारपूस केली. तेव्हा श्रीगुरूंचे बोलणे ऐकून तो म्हणाला, महाराज, मी मातंग असून या गावच्या बाहेर राहतो. तुम्ही सर्वांना कृपा करणारे आहात. आपण बोलवणे पाठवले म्हणून मी आलो. माझा आता उद्धारच झाला. श्रीगुरूंनी आपली अमृतमय दृष्टी त्या मातंगावर टाकली. त्यांनी आपल्या शिष्याच्या हातात एक काठी दिली आणि भूमीवर त्या मातंगापुढे सात रेषा आखल्या. त्या मातंगाला या रेषांतील एक एक रेष तू ओलांडून पुढे ये असे सांगितले. त्यांनी सांगताच त्या मातंगाने पहिली रेष ओलांडली. त्यावेळी त्याला अधिक ज्ञान प्राप्त झाले. आणि आता श्रीगुरूंनी त्याला विचारले, तू कोणत्या कुळात जन्मलास? तो पतित म्हणाला, मी किरात वंशात जन्मलो असून माझे नाव वनराखा आहे. त्याने दुसरी रेष ओलांडली. तेव्हा त्याला पूर्वीपेक्षा जास्त ज्ञान प्राप्त झाले. तो अनेक गोष्टी बोलू लागला. सर्व लोक आश्चर्य करू लागले. त्याला श्रीगुरूंनी तिसरी रेष ओलांडायला सांगितली. तेव्हा त्याला पूर्वजन्मीचे स्मरण झाले. तो म्हणाला, मी नावाडी आहे. मी नदीतीरी राहतो. चौथी रेषा ओलांडल्यावर तो म्हणाला, मी शूद्र वंशाचा आहे. मी माझ्या कामाला जात असताना आपण मला बोलावले. पाचवी रेषा ओलांडल्यावर त्याला जास्त ज्ञान प्राप्त झाले व तो म्हणाला, मी वैश्यकुळातील असून माझे नाव सोमदत्त आहे. सहावी रेष ओलांडल्यावर तो म्हणाला, मी क्षत्रिय आहे आणि माझे नाव गोविंद आहे. सातवी रेषा ओलांडल्यावर तो म्हणाला, मी विप्र असून माझे नाव अध्यापक आहे. मला वेदशास्त्रे, व्याकरण वगैरे सर्व येते. श्री गुरु म्हणाले, तू वेदशास्त्रे जाणतोस असे म्हणतोस तर हे ब्राह्मण वेदशास्त्रावर चर्चा करण्यासाठी आले आहेत, त्यांच्याशी चर्चा कर. श्रीगुरूंनी भस्म मंत्रून त्याच्या सर्वांगावर शिंपडले. तेव्हा त्या माणसाच्या अंतःकरणात ज्ञानाची ज्योत प्राप्त झाली आणि ती प्रदीप्त झाल्यानंतर तिचा प्रकाश पडला. श्रीगुरूंच्या स्पर्शाने तो पतित माणूस महाज्ञानी झाला. नृसिंह सरस्वती जगाचे गुरु आहेत, त्रिमूर्तीचा अवतार आहेत. त्यांना जे सामान्य माणूस समजतील तेच अधोगतीस जातील. अशा प्रकारे त्या पतिताला अचानक ज्ञान प्राप्त झाले व तो वेद पठण करू लागला.
हा सर्व चमत्कार पाहून चर्चेसाठी आलेले ब्राह्मण भयचकित झाले. त्यांची बोबडीच वळली. ते थरथर कापू लागले. त्यांनी श्रीगुरुचरणी लोळण घेतले. ते श्रीगुरूंच्या चरणी मस्तक ठेवून त्यांना वंदन करून म्हणाले, स्वामी, मायेच्या फशी पडून आम्ही अत्यंत तामसी झालो. ब्राह्मणांचा धिक्कार केला. आम्ही आपले अनंत अपराधी आहोत. त्याचा आम्हाला खूप पश्चाताप होत आहे. आपण गौरीशंकराचे अवतार आहात. तुम्ही सर्व प्राणी मात्रांवर दया करता, तरी आमचे दोष मनावर घेऊ नका, आमचा उद्धार करा. ते ब्राह्मण अशा विनवण्या करू लागले तेव्हा श्रीगुरु त्यांना म्हणाले, तुम्ही त्रिविक्रम भारती या महामुनीला त्रास दिला, आणखी बरेच मोठी पापे केली आहेत, ब्राह्मणांचा द्वेष केला आहे. तुमचे कर्म तुम्हालाच भोगावे लागणार आहे. तुम्ही ब्रह्मराक्षस व्हाल. तुमचा पापाचा निराश झाला नाही तर तुम्हाला पुढे गती नाही. श्रीगुरूंचे वचन ऐकून विप्र श्रीगुरूंच्या पाया पडून म्हणाले, आमचा भवसागरातून केव्हा उद्धार होईल? श्रीगुरु कृपाळू असल्यामुळे ते त्यांना म्हणाले, तुम्ही बारा वर्ष राक्षसत्व पावाल आणि एका ब्राह्मणाच्या तोंडून शुक्ल नारायण सूक्त ऐकून तुमचा उद्धार होईल. तुम्ही गंगातीरी जाऊन राहा. त्यानंतर ते विप्र गावाबाहेर पडले व गंगातीरी जाताच हृदयशूलाने त्यांचे प्राण गेले व ते ब्रह्मराक्षस झाले. सात रेषा उलटून पूर्वजन्मीची स्मृती जागृत झालेला तो मातंग आता त्व पावला होता. श्रीगुरूंना वंदन करून आपल्या पूर्वजन्मीच्या कोणत्या दुष्कर्माने आपण हीन जातीत गेलो ते विचारले. आपला उद्धार करा अशी त्याने श्रीगुरूंना प्रार्थना केली. अशा प्रकारे श्री गुरुचरित्र अध्याय सत्ताविसावा मराठी भावार्थ संपन्न झाला. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. श्री गुरुचरित्र अध्याय अठ्ठावीसावा मराठी भावार्थ. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्री कुलदेवताय नमः. पतिताने श्री गुरूंना पूर्वजन्मीचे वृत्त विचारले. ते या अध्यायात श्री गुरूंनी सांगितले. तू चांडाळ जन्मास कसा आलास ते सांगतो. ब्राह्मण स्त्री व क्षुद्र पुरुष यांच्या व्याभिचारातून जो जन्माला येतो तो चांडाळ होतो. चांडाळ ही सोळावी जात आहे. ब्राह्मणाने दुष्ट आचरण केले, कुलदैवत सोडून इतर देवतांचे पूजन केले, सदाजीवांची हत्या, खोटी शपथ, कन्येची विक्री, शूद्रांच्या हातचे जेवण, त्यांची संगत केली, शूद्र स्त्रीशी संबंध ठेवला, दासाशी संबंध ठेवला आणि अशा बऱ्याच कारणांमुळे चांडाळ योनीत जन्म येतो असे श्रीगुरू म्हणाले. श्रीगुरु पतिताला म्हणाले, तू पूर्वी ब्राह्मण होतास. गुरु, माता, पिता यांना दूषणे दिलीस म्हणून तुला चांडाळाचा जन्म आला. आता तू जर संगमावर एक महिना स्नान केलेस तर तुझा दोष जाईल व पुन्हा तुला ब्राह्मणाचा जन्म येईल. पतित म्हणाला, स्वामी, मी आपल्या दर्शनानेच पवित्र झालो. मी शरणागत आहे. आता मला मंत्राने शुद्ध करून ब्राह्मणात घ्या. तेव्हा श्रीगुरु म्हणाले, तुझा देह चांडाळाचा आहे, तेव्हा तुला लोक ब्राह्मण कसे म्हणतील?
त्याला पुराणातील विविध कथा सांगून समजवण्याचा प्रयत्न केला, पण त्याच्या मनाला त्याने सुख झाले नाही. सुखासुखी त्याला ज्ञान प्राप्त झाले होते, त्यामुळे तो आपल्या घरी जायला तयार होईना. तो स्वतःला विप्र समजू लागला. त्याची पत्नी व मुले त्याला न्यायला आली, पण तो त्यांना जवळसुद्धा येऊ देईना. मला शिवू नकोस असे म्हणून पत्नीला मारायला धावून गेला. त्या पत्नीने श्रीगुरूंच्या पायी वंदन करून आपला पती परत मिळावा अशी याचना केली. मी व माझी मुले त्यांच्यावर अवलंबून आहोत, तुम्ही त्याला समजावले नाही तर मी मुलांसहित येथेच जीव देईल असे ती म्हणाली. श्री गुरु पतीला म्हणाले, तुझी बायका मुले तुझ्यावर क्षुब्ध झाली तर तुला दोष लागेल आणि तुझी चांग तुला चांगली गती मिळणार नाही. या संसारात माणसाने सर्व इंद्रिये संतुष्ट करावीत आणि मगच धर्माचे आचरण करावे, तरच संसार सागरातून तरता येते. तेव्हा तो श्री गुरूंना म्हणाला, मला ज्ञान प्राप्त झाल्यावर मी परत जातीहीन कसा होऊ? तेव्हा श्री गुरूंनी मनात विचार केला, जर आपण एखाद्या लोभी माणसाच्या हातून याला स्नान घातले तर हा पुन्हा अज्ञानी होईल. तेव्हा त्याने शिष्यांना आज्ञा केली, एखाद्या लोभी माणसाला घेऊन या. त्या गावात एक ब्राह्मण वाण्याचा धंदा करीत होता. त्याला शिष्य घेऊन आले. श्रीगुरु त्याला म्हणाले, तू पाणी घेऊन ये आणि पतिताला स्नान घाल, तो संसारात परत आसक्त होईल. त्यांच्या सांगण्याप्रमाणे ब्राह्मणाने पाणी आणले व त्याच्या डोक्यावर ओतले. त्याबरोबर अंगाला लागलेली विभूती निघून गेली व तो पुन्हा पूर्ववत अज्ञानी झाला. आपल्या स्त्रीचे व पुत्रांचे मुख पाहताच त्याच्याबरोबर निघून गेला. झाल्या प्रकाराचे त्याला पूर्ण विस्मरण झाले. लोकांनी त्याला सर्व वृत्तांत सांगितला तेव्हा त्याला खूप आश्चर्य वाटले. त्रिविक्रमाने श्रीगुरूंना तो पतित पूर्ववत कसा झाला ते समजावून सांगण्यास सांगितले. श्रीगुरु म्हणाले, त्याच्या अंगावर विभूती होती, ती धुतल्यावर त्याचे ज्ञान निघून गेले. विभूतीचा महिमा असा आहे. महात्म्याच्या हाताच्या स्पर्शाने व विभूतीने प्रपंच हाच ब्रह्मस्वरूप होतो. भस्माचा महिमा अपार आहे. अशा प्रकारे श्री गुरुचरित्र अध्याय अठ्ठावीसावा मराठी भावार्थ संपन्न झाला. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. श्री गुरुचरित्र अध्याय एकोणतीसावा मराठी भावार्थ. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्री कुलदेवताय नमः. या अध्यायात श्री गुरूंनी त्रिविक्रम भारतीला भस्म महात्म्य सांगितले आहे. पूर्वी कृतयुगामध्ये वामदेव नावाचा योगी होता. तो शुद्ध बुद्धीचा ब्रह्मज्ञानी पृथ्वीतलावर राहत असे. आपले घर, पत्नी, काम व क्रोध या सर्वांचा त्याग त्याने केला होता. तो संतोषी वृत्तीचा निरपेक्ष मौनी होता. तो जटाधारी वल्लके व्याघ्रांबर धारण करून सर्वांगी भस्म लावीत असे. अनेक क्षेत्रांना भेट देत फिरत तो कौंच अरण्यात आला. तो संपूर्ण भाग निर्मनुष्य होता, कारण तिथे एक ब्रह्मराक्षस राहत होता. तो नरमांस व हिंस्र श्वापदे खात असे. अशा भयंकर अरण्यात वामदेव फिरत असता तो ब्रह्मराक्षस वामदेवाला भक्षण करण्यासाठी धावून आला. त्या श्रेष्ठ मुनींचे भस्म त्या ब्रह्मराक्षसाच्या अंगास लागले आणि त्याला पूर्वजन्मीचे स्मरण झाले. त्याचे सर्व पाप जळून गेले. त्याला ज्ञान प्राप्त झाले. तो श्रेष्ठ मुनींच्या पाया पडला आणि म्हणाला, आपण साक्षात ईश्वर आहात, तरी आपण माझे रक्षण करावे. आपल्या केवळ दर्शनाने माझ्या पापराशी जळून गेल्या. वामदेवाने त्याची सर्व विचारपूस केली. तो ब्रह्मराक्षस त्यावेळी म्हणाला, आपल्या दर्शनाने मला माझ्या पूर्वजन्मीचे ज्ञान प्राप्त झाले आहे. तील दोषही मला दिसले. पतिव्रता, सुवासिनी, विधवा, रजस्वला अशा अनेक प्रकारच्या स्त्रियांशी उन्मत्तपणे वागून त्यांचा उपभोग मी घेतला आहे. या प्रकारे मी मदांध होऊन साऱ्या देशभर लोकांना फार छळले आहे. इतके क्रूर कर्म करून सुद्धा माझे मन संतुष्ट झाले नाही. मी विषयासक्त होतो. त्यामुळे मी रोगी झालो. मला क्षयरोग झाला व त्यातच मला मरण आले. मला यमदूतांनी नरकात घातले. त्यानंतर त्याने आपल्या पुढील पंचवीस जन्मांची सविस्तर कथा वामदेवाला सांगितली आणि वामदेवाला विनंती केली की मला आता पुनर्जन्म नको. तुमच्या कृपेने माझा उद्धार होईल. तुमच्या नुसत्या स्पर्शाने मला ज्ञान प्राप्त झाले. तुमचा महिमा अनुपम आहे. तुम्ही साक्षात ईश्वरच आहात व आमचा उद्धार करण्यासाठी पृथ्वीतलावर आलेले आहात. ब्रह्मराक्षस असे म्हणाला तेव्हा वामदेव त्याला म्हणाला, हा महिमा माझ्या अंगाला लावलेल्या भस्माचा आहे. माझे सर्व अंग भस्मांकित आहे. ते तुझ्या अंगाला लागले, त्यामुळे तुला जागृती आली. म्हणूनच कर्पूर गौर शंकर सर्वांगी भस्म धारण करतात. ज्या वस्तूचा साक्षात ईश्वरच असा बहुमान करतो त्याचा महिमा वर्णन करणे आम्हाला शक्य नाही. एका कथानकात यमाच्या दूतांना शिवदूत एका मृतात्म्याला घेऊन जाऊ देईनात. तेव्हा यम शिवदूतांना म्हणाला, तुम्ही माझ्या सेवकांना का मारलेत? त्या पापी माणसाला तुम्ही शिवलोकात का घेऊन जाता? हा शिवपुरीत जाण्यास योग्य नसताना त्याला विमानात बसवून मूढपणे आपण कसे नेता? यमाचे वचन ऐकून शिवदूतांनी स्पष्टीकरण केले. या प्रेताच्या भालप्रदेशी भस्म लावलेले होते. त्याच्या छातीवर, कपाळावर, दंडावर, मनगटावर भस्म लावलेले होते. मग त्याला तुझे दूत स्पर्श कसे करतील? शंकराची आम्हाला आज्ञा आहे की ज्या माणसाच्या शरीराला भस्म लावलेले असेल त्या माणसाचा जीव शाश्वत असा कैलासावर आणावा.
भस्म लावलेल्या मनुष्याला दोष स्पर्श करीत नाहीत. तो स्वर्गात जाण्यास योग्य असतो. वामदेव महामुनींनी ब्रह्मराक्षसाला सर्व विस्तारपूर्वक सांगितले. तेव्हा ब्रह्मराक्षसाने संतोषाने त्यांच्या चरणकमलास वंदन केले. विशेषतः गुरुच्या हाताने दिलेले भस्म श्रेष्ठ. अशा प्रकारे श्री गुरुचरित्र अध्याय एकोणतीसावा मराठी भावार्थ संपन्न झाला. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुचरित्र अध्याय तिसावा मराठी भावार्थ. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्री कुलदेवताय नमः. श्री गुरु गाणगापुरात असताना त्यांची कीर्ती सर्वत्र पसरत चालली होती. श्री नृसिंह सरस्वती हे साक्षात त्रिमूर्तीचे अवतार आहेत याची लोकांना प्रचिती येऊ लागली. अशा अवतारी पुरुषाचे कार्य शब्दात वर्णन करण्यास शब्द अपुरे पडतात. श्री गुरूंच्या दर्शनासाठी दूरदूरून सर्व थरातील लोक येत होते. श्री गुरूंचा कृपा आशीर्वाद घेऊन जात होते. गुरुकृपा होते त्याला सर्व अभिष्ट मिळते अशी श्री गुरूंची ख्याती झाली असता उत्तरेकडे माहूर येथे गोपीनाथ नावाचा मोठा श्रीमंत माणूस राहत होता. गोपीनाथाला पुत्र प्राप्त होत असत, परंतु लगेच कालावश होत असत. त्यामुळे तो व त्याची पत्नी फार दुःखी होती. त्यांनी मनोभावे दत्तात्रेयाची आराधना सुरू केली. पुढे त्यांना एक पुत्र झाला. त्यांनी त्याचे नाव दत्तात्रय असे ठेवले. ते दाम्पत्य धनसंपन्न होते. त्यांनी मुलाला खूप मायेने वाढवले. पाचव्या वर्षी त्यांनी हौसेने त्याची मुंज केली. तो बारा वर्षाचा झाला तेव्हा सुंदर सुशील कन्या पाहून त्याचा विवाह केला. तिच्यावर सासू सासऱ्यांचे खूप प्रेम होते. दत्तात्रेयाची पत्नी सासू सासऱ्यांची खूप सेवा करायची. अशा रीतीने लग्नानंतरची चार पाच वर्ष नवलाईत व आनंदात कशी सरली ते कळलेच नाही. पुढे दुर्दैवाने दत्तात्रयाला एक व्याधी जडली. त्याची अन्नावरची वासनाच उडाली. अनेक औषधोपचार व्रत वैकल्ये करून झाली, पण काही केल्या गुण येईना आणि शारीरिक व्याधी अधिकच बळावत चालली. त्याची पतिव्रता पत्नी त्याच्या बरोबरीने क्लेश सहन करीत होती. त्याचा देह फार क्षीण झाला. त्याच्या शरीराला दुर्गंधी येऊ लागली. वैद्यही त्याच्याजवळ जाईनात. तिनेही स्वतःवरती बरीच बंधने घालून घेतली. पती जेवढे अन्न सेवन करेल तेवढेच अन्न ती खात असे. तिचे माता पिता, सासू सासरे तिला या गोष्टींपासून परावृत्त करण्याचा प्रयत्न करत होते. तिचे दुःख व यातना पाहून ते सर्वजण खूप चिंता करू लागले. दत्तात्रयाची शारीरिक स्थिती औषधोपचाराने सुधारत नाही हे निश्चित झाले. मानवी प्रयत्न संपले. याचे रक्षण श्री शंकरच करतील असे वैद्य म्हणू लागले. आपल्या आईवडिलांचे दुःख पाहून दत्तात्रय त्यांना म्हणाला, सर्व काही ईश्वराची करणी आहे. मनुष्याचा प्रयत्न तिथे काय करणार? माझ्या या व्याधीमुळे मी आपल्या ऋणातून मुक्त होऊ शकत नाही, याचे मला खूप वाईट वाटते. तो आपल्या पत्नीला म्हणाला.
हे प्राणेश्वरी, माझे दिवस आता सरले. तू माझ्यासाठी फार कष्ट सोसलेस. तुझे सौंदर्य माझ्या नशिबात नाही. मी दैवहीनच आहे. माझ्या अंगाला स्पर्श केलास तर तुझे सौभाग्य राहणार नाही. पतीचे वचन ऐकून ती खूप दुःखी झाली. ती म्हणाली, स्वामी, तुम्ही माझे अव्हेर करू नका. मी तुमच्या संगेच राहणार आणि यात शंका नाही. ती आपल्या सासू सासऱ्यांना म्हणाली, माझे पती पूर्ण बरे होतील असा मला विश्वास वाटतो. तुम्ही चिंता करू नका. आम्ही एखाद्या शिवतीर्थी जाऊन राहतो. तोच चंद्रमौळी शंकर आमचे रक्षण करील. लोक अशी ख्याती सांगतात की गाणगापुरास श्री नृसिंह सरस्वती हे ईश्वर स्वरूप गुरुमूर्ती राहतात. त्या स्वामींचे दर्शन घ्यावे अशी माझी खूप इच्छा आहे. त्यांच्या केवळ दर्शनाने माझे पती या व्याधीतून मुक्त होतील अशी खात्री आहे. ही गोष्ट तिच्या मात्यापित्यांस व सासू सासऱ्यांना मान्य झाली. त्याप्रमाणे ते सर्व आप्तेष्टांचा, मातापितांचा व सासू सासऱ्यांचा निरोप घेऊन गाणगापुरात जाण्यास निघाले. आपल्या नवऱ्याला डोलीत घालून ती पतिव्रता आपल्या पतीसह निघाली. काही काळ प्रवास करून गाणगापुरास आली. वाटेत तिच्या पतीचे दुखणे अधिकच बळावले. गावात आल्यावर तिने श्रीगुरूंचे वास्तव्य कुठे आहे वगैरे चौकशी केली. तेव्हा श्रीगुरु संगमावर गेले आहे असे समजले. त्यावेळी ती पतिव्रता पतीजवळ आली व पाहते तोच त्याचा अंतकाळ जवळ आलेला. त्याचवेळी त्याचे प्राण गेले. ती दुःख वेगाने आक्रोश करून भूमीवर लोळण घेऊ लागली. ग्रामस्थ लोकांनी तिला आत्मदहन करण्यापासून परावृत्त केले. ती पतिव्रता अशा रीतीने शोक करीत होती कारण तिला वाटत होते की आपण आपल्या पतीला सासू सासऱ्यांपासून दूर आणले, त्यांना शेवटचे दर्शन होऊ शकले नाही, म्हणून ती स्वतःला दोष देऊ लागली. ती स्त्री अशा प्रकारे फार शोक करीत होती. तेवढ्यात तिथे एक सिद्ध पुरुष आला. सर्वांगाला भस्म लावले होते, जटा धारण केल्या होत्या, रुद्राक्षमाळा घातल्या होत्या, हातात त्रिशूल धरला होता. तो म्हणाला, तू एवढा शोक करू नकोस. नशिबात जसे लिहिले असेल तसेच होते. पूर्वजन्मीच्या कर्माचे फळ भोगणे अटळ असते. ब्रह्मलिखित अटळ असते, ते भोगावेच लागते. अशा प्रकारे त्या तपस्व्याने तिला बोध केला. तेव्हा तिला विवेक उपजला व तिने शोक आवरला. तिने हात जोडले, त्यांच्या चरणी मस्तक ठेवले आणि स्वामी माझा उद्धार करा अशी विनंती केली. तुमच्या सांगण्याप्रमाणे करील असे म्हणून ती पुन्हा त्यांच्या पाया पडली. तिचे वचन ऐकून त्या योग्याने प्रसन्न वदनाने तिला स्त्रियांचे आचरण कसे असावे ते सविस्तर सांगितले. यापुढील कथाभाग पुढील अध्यायात आहे. अशा प्रकारे श्री गुरुचरित्र अध्याय तिसावा मराठी भावार्थ संपन्न झाला. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ.
श्री गुरुचरित्र अध्याय एकतीसावा मराठी भावार्थ. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्री कुलदेवताय नमः. योगेश्वराने स्त्रियांचे धर्म व कर्म या अध्यायात सांगितले आहे. योगेश्वर तिला म्हणाले, काय करावे, कोणता मार्ग अनुसरावा असा तुझा प्रश्न आहे. भवसागर तरण्यासाठी मी तुला स्त्रियांनी काय आचरण करावे ते सांगतो. यातील तुला जे योग्य वाटेल ते तू स्वीकार. मी श्रीधर्म स्वाभाविक जे आहे ते सांगतो. स्कंद पुराणातील काशीखंडात स्त्रियांचे आचार धर्म पुष्कळ सांगितले आहे. ते योगेश्वराने तिला सांगितले. महर्षी अगस्ती त्यांची पतिव्रता भार्या लोपामुद्रा हिच्यासह काशी क्षेत्रात राहत होते. तिच्या इत इतकी श्रेष्ठ पतिव्रता दुसरी कोणीच नाही. ते तिथे राहत असताना एक अद्भुत घटना घडली. विंध्य नावाचा अगस्ती मुनींचा शिष्य पर्वतरूपाने भूतलावर राहत होता. तो विंध्याचल पर्वत अपूर्व वनराईने व शिखरांनी शोभायमान होता. एकदा नारद मुनी तेथे हिंडत हिंडत गेले. त्याने विंध्य पर्वताची खूप स्तुती केली. शेवटी म्हणाले, इतके असून सुद्धा एक उणीव आहे. तू मेरू पर्वता एवढा उंच नाहीस, त्यामुळे तुझे महत्त्व नाही. नारदाने असे म्हणताच विंध्याचल रागावला व तात्काळ वाढू लागला. तो एवढा उंच झाला की दक्षिण देशात सर्वत्र अंधार पसरला. सूर्याची गती अवरुद्ध झाली. तेव्हा देव घाबरले व इंद्राकडे गेले. इंद्र ब्रह्मदेवाकडे गेला. अगस्तीला काशी सोडून जाण्यास व दक्षिणेत जाऊन विंध्य पर्वताला नमविण्यास सांगावे. तो अगस्तीचा शिष्य आहे, म्हणून तो त्याचे ऐकेल असा सल्ला ब्रह्मदेवाने दिला. तेव्हा इंद्रादी सर्व देव, गुरु बृहस्पती आणि अनेक ऋषी काशीस अगस्तीकडे आले. त्याने सर्वांचे स्वागत केले. तेथे सर्व देव बसले असता देवगुरु बृहस्पतींनी देवांजवळ लोपामुद्रेच्या अलौकिक पातिव्रत्याची प्रशंसा केली. त्यावेळी बृहस्पतींनी पतिव्रतेचे आचरण कसे असावे ते विस्तारपूर्वक सांगितले. पती हाच आपला गुरु, तोच धर्म, देव व सर्व तीर्थ असा जिच्या मनात निश्चय असतो ती स्त्री पतिव्रता जाणावी. शरीरात जीव असतो तोपर्यंत तो जीव सर्वांना पवित्र असतो, पण जीव जाता क्षणी प्रेताला कोणी हातही लावत नाही. पती हाच आपला प्राण समजावा. अशा प्रकारे देवांचे गुरु बृहस्पती यांनी पतिव्रतेचा आचारधर्म श्रेष्ठत्व सांगितले. अशा प्रकारे श्री गुरुचरित्र अध्याय एकतीसावा मराठी भावार्थ संपन्न झाला. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ.